ठरलं तर मग या मालिकेच्या 23 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता जे अधिकारी त्यावेळेला या केसवरती होते ते म्हणजे सरंजामे आणि या सरंजामेंनी कोर्टामध्ये अशी काही भयंकर साक्ष दिले की ज्याच्यामुळे खूप मोठा गोंधळ झाला आहे. आणि त्यातच त्या पिस्तुलावरती साक्षीचे फिंगरप्रिंट सापडलेत, पण त्यावेळेला ते रिपोर्ट चेंज करण्यासाठी महिपतने पैसे दिले होते हे सत्य सरंजामेंनी सांगताच एका झटक्यात केस सॉल्व्ह झाले आणि साक्षीच्या फिंगरप्रिंटमुळे साक्षी खुनीच्या कॅटेगरीत आली. आणि त्यातच प्रियाचं सुद्धा आता घाणेरडं सत्य रविराजांच्या समोर आले. नक्की काय आले पाहूया. इकडे अर्जुन सरंजामेंच्या घरी आलेला असतो आणि तो सरंजामेंना सांगत असतो, हे बघा, साक्षी शिकरे या प्रकरणामध्ये तुम्ही जे काही आता कच्चा चिठ्ठा तुमचा आहे ना तो मी सगळा काढलेला आहे आणि साक्षी शिकरे ही तर एक्सपोज झाली, पण तुम्हाला पण एक्सपोज व्हायला वेळ नाही लागणार. यावरती सरंजामे म्हणतात, हे बघ, ही धमकी आहे ना ही फक्त साक्षी शिकरेकडेच तुझी चालू शकते, ही धमकी माझ्याकडे बिलकुल चालणार नाही आहे, त्यामुळे माझ्याकडे या अशा धमक्या देऊ नको. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, तुमचासुद्धा कच्चा चिठ्ठा सगळा माझ्याकडे आहे. त्यावरती आता सरंजामे म्हणायला लागतात, ठीक आहे, तुमच्याकडे कच्चा चिठ्ठा जरी असला ना तरीसुद्धा पुरावे नाही आहेत जे पुरावे कोर्ट मागतं. माझ्या विरोधात कोर्टात कोणतेही पुरावे सादर करण्यासारखं तुमच्याकडे काहीच नाही आहे. यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला जर का वाटतंय ना की माझ्याकडे काहीच पुरा नाही आहे तर सगळ्यात पहिला पुरावा, राजू म्हणून एक माणूस होता, त्याच्या ड्रग डिलिंगमध्ये अटक झाली होती, त्याला सोडवण्यासाठी तुम्ही किती लाच घेतलीत, हा सगळ्यात पहिला पुरावा. असं म्हणत अर्जुन एक एक कच्चा चिठ्ठा खोलायला लागतो. दुसरा पुरावा, दुसरा म्हणजे एका फ्रॉडच्या केसमध्ये तुम्ही FIR दाखलच करून घेतली नव्हतीत, हा आहे दुसरा पुरावा. सगळ्याचा कच्चा चिठ्ठा आहे, तुम्ही काही काळजी करू नका. तिसरा पुरावा. यावरती सायली म्हणते, अहो असं काय करताय, दोन पुराव्यातच त्यांना घाम फुटलाय, दिसतोय ना तुम्हाला, या दोन पुराव्यात त्यांना जर का घाम फुटलाय तर आता या सगळ्यामध्ये तुम्हाला अजून पुरावा देण्याची काही गरज आहे का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, सगळेच पुरावे सांगायची गरज नाही आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा एक जो माझ्याकडे पुरावा आहे ना तो पुरावा मी कोर्टासमोर सांगू इच्छितो. असं म्हणत अर्जुनने आता इकडे तो म्हणतो की मी तुम्हाला सांगू इच्छितो की महिपत शिकरे यांच्या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही त्यांच्याकडून किती लाच घेतलीत, काय लाच घेतलीत, सगळ्याचा रेकॉर्ड माझ्याकडे आहे, बोला सांगू? यावरती मग आता इकडे सरंजामे गडबडतात. अर्जुन म्हणतो, तुमच्याकडे दोनच ऑप्शन आहेत, एक म्हणजे या केसमधले सगळे डिटेल्स मला सांगायचे किंवा किंवा मग तुमचा आता हा सगळा कच्चा चिठ्ठा कोर्टासमोर फ्रॉडच्या केसमध्ये उभा करतो. दोन ऑप्शन आहेत, बोला, ह्या केसमध्ये ओपन होत आहे की सगळ्या केसमध्ये ओपन व्हायची गरज आहे तुम्हाला? असं म्हटल्यावरती आता इकडे सरंजामे गडबडतात आणि त्यानंतर ते आता पहिलं ऑप्शन निवडतात. साक्षीच्या केसमधले जे काही खोटे पुरावे आहेत ते खोटे पुरावे का दिले, कसे दिले हे कोर्टासमोर सांगून खरे पुरावे सादर करणं. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे त्यांनी केलेलं असतं साक्षीचे फिंगरप्रिंट जे पिस्तुलावरती असतात तो बदललेला रिपोर्ट. त्यानंतर सरंजामे मदत करण्यासाठी तयार झालेले असतात आणि अर्जुन सरंजामेंना उद्याची गोष्ट सगळी समजावून सांगतो. दुसऱ्या दिवशी आता कोर्टामध्ये खूप महत्त्वाचा बदल घडणार असतो. दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये अर्जुन उभा राहतो आणि अर्जुन म्हणतो, मला खरंच कोर्टाचा वेळ वाया घालवायचा नाही आहे, पण प्रत्येक वेळेला साक्षी शिकरे यांनी जी साक्ष बदललेली आहे त्या साक्षीबद्दल मी बोलेन. प्रत्येक वेळेला साक्षी शिकरे यांनी खोटा दिवस उभा केलाय. आता हा खोटा दिवस म्हणजे 13 तारखेचा दिवस नसून हा 11चा दिवस त्यांनी 13चा म्हणून दाखवलाय. हाच खोटा दिवस त्यांच्यासाठी खूप मोठा घाट ठरलेला आहे. याच खोट्या दिवसामुळे आता इकडे मी 2 तास त्यांना कुठे गेलात, 2 तास कुठे गेलात हे कंटिन्युअसली मी विचारत होतो, पण हे 2 तास ते कुठे गेले हे सांगूच शकत नव्हत्या. कारण जर का त्यांनी ह्या 2 तासात कुठे गेले खरं सांगितलं असतं तर तरीसुद्धा मी त्यांना रंगेहात पकडलं असतं, त्या सगळ्याचा शोध काढला असता आणि मग मला लगेच कळलं असतं की त्या 13ला नाही तर त्या 11ला त्या 2 तास तिकडे गेल्या होत्या. आणि म्हणूनच त्यांनी मला काहीही सांगण्याचा म्हणजे प्रश्नच नाही, त्यांनी मला काही सांगितलंच नाही असं म्हणत अर्जुन सांगतो. आणि या सगळ्यामध्ये आता जे काही कळलेलं आहे त्यानुसार त्या 13 नाही तर 11ला त्या रिसॉर्टला गेल्या होत्या. 13 तारखेला त्यांचे रेकॉर्ड, पहिला फोन त्यांचा गेटजवळ आणि दुसरा फोन त्यांचा आतमध्ये होता. तिसरं महत्त्वाचं म्हणजे प्रीतीज बुटीकचं कार्ड आणि चौथं म्हणजे पेंडंट. या सगळ्या गोष्टीमुळे आता इकडे साक्षी शिकरे त्या रात्री तिकडे होत्या आणि त्या खुनाच्या आरोपामध्ये येऊ शकतात. यावरती आता ऑब्जेक्शन घेत दामिनी म्हणते, सारखं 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 तेच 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 उगाळत बसून अर्जुन सुभेदार यांना काय मिळतंय मला खरंच काही कळत नाहीये. अर्जुन सुभेदार असं का करतायत मला खरंच कळत नाहीये. म्हणजे तेच तेच उगाळून काही सिद्ध होणार नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा, मला सुद्धा कोर्टाचा वेळ वाया घालवायचा नाहीये, मला सुद्धा पुरावे आणायचेच आहेत. म्हणजे मी हे बिनबुडाचे आरोप करत नाहीये, माझ्याकडे खूप मोठा पुरावा आहे आणि जो पुरावा मी या कोर्टासमोर सादर करणार आहे. फक्त हा पुरावा सादर करण्यासाठी थोडा वेळ दिला जावा, माझा पुरावा ऑन the way आहे असं म्हणत अर्जुन आता कोर्टाकडून थोडा वेळ मागून घेतो आणि त्यावरती कोर्ट अर्जुनला थोडा वेळ तो पुरावा सादर करण्यासाठी देतो. आता हा पुरावा दुसरा तिसरा कोणताही नसून फिंगरप्रिंट असतात पिस्तुलावरचे. पिस्तुलावरचे फिंगरप्रिंट मॅच करण्यासाठी किंवा जुने रिपोर्ट जे बदलले गेलेत ते सरंजामे घेऊन येणार असतात. आता इकडे महिपत विचार करतो, आता कसला हा पुरावा, हा पुरावा कोर्टापर्यंत नाही पोचेल तर बरा आहे असे देवाकडे तो प्रार्थना करत असतो आणि तो पुरावा सरंजामे आणि चैतन्य हे दोघंजण शोधत असतात. दोघंजण सरंजामेंच्या घरी असतात आणि ते पुरावे शोधत असतात.
त्याच वेळेला आता इकडे तो पुरावा शोधण्यासाठी थोडा वेळ कोर्टाकडून मिळाल्यावरती इकडे आता प्रिया विचार करते, कोणता पुरावा असेल? आता अजून असा काय पुरावा असेल की ज्याच्यामुळे आता हा कोर्टात सिद्ध करेल? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. इकडे आता चैतन्य आणि सरंजामे हे दोघं जण कोर्टाच्या इकडे जे पुरावे सादर करायचे आहेत ते शोधत असतात. सरंजामेंना चैतन्य म्हणतो, काय हो, कुठे आहेत ते पुरावे? म्हणजे मला तर काही कळतच नाही आहे की तुम्ही ठेवलेत तरी कुठे? यावरती सरंजामे म्हणतात, अरे असं काय करतोयस, इथेच तर ठेवले होते, इतके सगळे कच्चे चिठ्ठे आहेत, तर आता हा एक कुठे सापडायचा काही कळत नाही आहे. तो तो रिपोर्ट शोधत असतात 2 वर्षापूर्वीचा, ज्या रिपोर्टमध्ये साक्षीचे फिंगरप्रिंट त्या आता पिस्तुलावरती प्रथम दर्शनी म्हणजे पहिल्यांदा जेव्हा रिपोर्ट काढलेले असतात तेव्हा त्या फिंगरप्रिंट त्याच्यावरती पुसले गेले असले तरीसुद्धा ते साक्षी वापरत असल्यामुळे साक्षीचे आणि मधुभाऊंचे असे दोघांचे फिंगरप्रिंट सापडलेले असतात. पण त्याच वेळेला सरंजामींनी ते बदलून फक्त मधुभाऊंचे फिंगरप्रिंट त्याच्यावर ठेवलेले असतात आणि खरे रिपोर्ट आपल्याकडे ठेवलेले असतात. आता कोर्टामध्ये बराच वेळ वाट पाहिली जाते तरीसुद्धा अर्जुनचा पुरावा काही येत नाही आहे. दामिनी ऑब्जेक्शन घ्यायला लागते आणि दामिनी म्हणते, मला असं वाटतंय की अर्जुन सुभेदार कोर्टाचा वेळ उगाचच वाया घालवत आहेत. कोर्टाचा वेळ वाया घालवत अर्जुन सुभेदार या सगळ्यामध्ये आता उगाचच हे सगळं करत आहेत, म्हणून मला वाटतं की कोर्टाचा वेळ उगाच वाया घालवू नये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, मला फक्त थोडा वेळ द्या. इकडे आता चैतन्य सांगतो, सरंजामे अहो कोर्टाची तिकडे वेळ निघून गेली असेल, तुम्ही असं काय करताय? ही कोर्टाची वेळ जर का आत्ता निघून गेली तर पुन्हा आपल्याला तारीख मिळाली ना तर ह्या पुराव्यांना काही अर्थ राहणार नाहीये आणि तेवढा वेळ सुद्धा नाहीये आपल्याकडे. काय करायचंय बघा लवकर. असं म्हटल्यावरती मग मात्र सरंजामे म्हणतात, काय करूया, शोध लवकर, तू ही फाईल शोध, मी ती फाईल शोधतो. असं म्हणत सरंजामे फाईल शोधतात. इकडे आता दामिनी सांगायला लागते, बस झालं, कोर्टाचा हा खेळ खंडोबा बस झाला, आता हे ना बंद करावं, यांचे पुरावे काही येणार नाही आहेत आणि हे पुरावे येणार नाहीत हे मला 100% माहिती आहे, उगाचच हे कोर्टाचा वेळ वाया घालवत आहेत. दामिनीने या सगळ्यामध्ये आता सतत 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 तेच बोलून कोर्टासमोर सारखा एकच देखावा निर्माण केलेला असतो की यांच्याकडे कोणताही पुरावा नाही आहे. तोपर्यंत अर्जुन थोडा वेळ मागण्यासाठी कोर्टाला विनंती करत असतो. फायनली सरंजामे यांना आता तो रेकॉर्ड सापडतो, तो कागद सापडतो, ज्या कागदामध्ये म्हणजे जे फॉरेन्सिक डिपार्टमेंटने रिपोर्ट दिलेले असतात त्या फॉरेन्सिक डिपार्टमेंटच्या रिपोर्टमध्ये साक्षीचे फिंगरप्रिंट असतात. धावत पळत दोघं जण आता इकडे कोर्टात यायला निघतात. त्यावेळेला मग बराच वेळ कोर्टाने वेळ दिलेला असतो, पण अजूनही काही पुरावे न आल्यामुळे मग आता इकडे जज साहेब सांगतात, अर्जुन सुभेदार तुम्हाला दिलेली वेळ आता जवळजवळ संपत आलेली आहे, ठीक आहे, तुम्हाला पुरावा सादर करायचा आहे ना, तर तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये आता पुढच्या तारखेला, जेव्हा पुढची तारीख येईल ना तेव्हा पुरावे सादर करा. The court is adjourned असं म्हणत ते आता पुढचं वाक्य बोलणार आणि हे कोर्टची ही तारीख संपवून पुढची तारीख देणार. त्याच वेळेला अचानकपणे धावत पळत चैतन्य तिकडे येतो आणि अर्जुन असं मोठ्याने ओरडतो. आणि जज साहेब पुढची तारीख देत असतानाच याचं ओरडणं बघून जज साहेब त्याकडे दिशेने पाहायला लागतात. सगळेजण चैतन्याकडे पाहतात आणि चैतन्य म्हणतो, फायनली जे रिपोर्ट तुम्ही शोधत होतात किंवा ज्या रिपोर्टबद्दल तुम्ही बोलताय ते रिपोर्ट मी घेऊन आलेलो आहे. असं म्हटल्यावरती पुरावे आता आल्यावरती साक्षी आणि महिपत हे गडबडतात. या अर्जुनने कोणते पुरावे आणलेत, नक्की काय केलंय या अर्जुनचं काहीच कळत नाहीये असं म्हणत आता इकडे सगळेच जण त्या रिपोर्टची वाट पाहत असतात किंवा त्या पुराव्यांची वाट पाहत असतात. त्यानंतर मग आता हे सगळे पुरावे आणल्यावरती महिपत विचार करतो, आता हे पुरावे कसले आहेत? यावरती अर्जुन सांगायला लागतो, ज्या वेळेला 2 वर्षापूर्वी खून झाला होता तेव्हा ज्या पिस्तूलने खून झाला ती फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे देण्यात आली होती. फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे दिल्यावरती त्याच्यावरचे जे फिंगरप्रिंट आहेत ते त्यावेळेला ओरिजिनल हे बदलण्यात आलं होतं आणि कोर्टासमोर जी कोणती दिली होती ना आधी फॉरेन्सिक लॅबोरेटरीची रेकॉर्ड ते खोटे होते, त्याच्यावरती फक्त मधुकर पाटलांचे ठसे होते, पण ही फिंगरप्रिंट ओरिजिनल आहे आणि ही बदलून ती देण्यात आली होती आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये हे आता फिंगरप्रिंट खरे आहेत. याच्यावरती साक्षी शिकरे आणि मधुकर पाटील या दोघांचे फिंगरप्रिंट आहेत. आता जज साहेब ते सगळं बघतात आणि त्याच्यावरती असलेले फिंगरप्रिंट साक्षीचे निघालेले होती. साक्षी तर चांगलीच गडबडते, महिपत गडबडतो, दामिनी गडबडते. आता हे काय नव्याने झालं असं म्हटल्यावरती अर्जुन सांगतो, या सगळ्यानुसार सिद्ध होते की ह्या त्या आश्रमात पण होत्या, या पिस्तूलवरती पण फिंगरप्रिंट आहेत, म्हणून खुनी म्हणून त्यांना आता मानण्यासाठी आपल्याकडे खूप मोठा आता पुरावा आहे. असं म्हटल्यावरती हे सगळे रिपोर्ट बघितल्यावरती लगेचच दामिनी उठते. दामिनी सांगते, हे नाही आहे, हे खोटे रिपोर्ट आहेत. म्हणजे अर्जुन सुभेदार म्हणतील ते खरे रिपोर्ट का आणि आधी कोर्टासमोर सादर केलेले खोटे रिपोर्ट का? नाही नाही, आता ह्यांच्याकडे काहीही हे नाही आहेत ना, म्हणून हे खोटे साक्षीदार उभे करतायत आणि खोटे साक्षीदार उभे करून आता हे सगळं असं वागतायत. यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट दामिनी देशमुख, तुम्हाला जरा निकाल देण्याची जरा जास्तच घाई लागलेली आहे असं मला वाटतंय. अहो हे रिपोर्ट खरे आहेत, कोणते रिपोर्ट खरे आहेत, कोणते रिपोर्ट खोटे आहेत, हे सगळं देण्यासाठी मला थोडा वेळ द्या. मी थोड्याच वेळात कोर्टासमोर सिद्ध करू इच्छितो की कोणते रिपोर्ट खरे आणि कोणते रिपोर्ट खोटे. आणि यासाठी मी जर का म्हणजे त्यावेळेचे जे होते इन्चार्ज म्हणजे सरंजामे, या सरंजामेंना बोलवलं तर चालेल का? त्यांनी या सगळ्याची पुष्टी केली तर चालेल का, की मीच करायला पाहिजे? असं म्हणत अर्जुनने कोर्टासमोर सरंजामेंचं नाव घेता महिपतच्या पायाखालची जमीन हादरते आणि महिपत आता लटालटा कापायलाच लागतो. महिपतला कळतच नसतं आता हा सरंजामे ज्याला आपण इतके पैसे चारले आज तो कोर्टामध्ये फिरला. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, ज्यावेळेला हा खून झाला त्यावेळेला आत्ता रिटायर्ड असलेले सरंजामे, इन्स्पेक्टर सरंजामे हे त्यावेळेचे ठाणा इन्चार्ज होते आणि त्यांनी त्यांनी आता इकडे येऊन साक्ष द्यावी असं मला वाटतंय. असं म्हटल्यावर ती सरंजामेंना बोलवायचं म्हटल्यावर ती साक्षीचे धाबे दणाणतात. अण्णा, अण्णा, मला या सगळ्यामध्ये नाही अडकायचं आहे. अण्णा मला वाचवा ना, अण्णा काहीतरी करा, अण्णा प्लीज मला वाचवा. हे सगळं चालू असताना इकडे आता प्रिया म्हणायला लागते, झालं, साक्षी अडकली. असं म्हटल्यावर ती बाजूला बसलेले रविराज म्हणतात, म्हणजे म्हणजे काय, तुला ती साक्षी अडकली याचं वाईट वाटतंय का काय नक्की? यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, मला का वाईट वाटेल, मला फक्त इतकंच म्हणायचं होतं की मी स्वतः मधुभाऊंना खून करताना पाहिलंय. मग जर मी स्वतः मधुभाऊंना खून करताना पाहिलं तर साक्षीचे फिंगरप्रिंट कसे काय येतील? आणि त्यामुळे आता इकडे लगेचच आता सांगायला लागतं, लगेच नागराज म्हणायला लागतो की अरे असं काय करतोयस दादा, अरे तू इथे सुद्धा तिची उलट तपासणी घेणार आहेस का? कोर्टामध्ये जे काही चाललंय ते बघूया ना, आणि कोर्टामध्ये जज साहेब जो काही निर्णय देतील तो बघूया. असं म्हटल्यावरती आता इकडे रविराजांना प्रियाबद्दल संशय तर पहिल्यापासूनच असतो आणि त्यानंतर हा संशय पक्का होतो ज्या वेळेला प्रिया आता हे वाक्य बोलते. आणि त्यानंतर मग आता इकडे साक्षी सांगायला लागते, अण्णा, अण्णा काहीतरी करा, आता नाही मला जेलमध्ये जायचं आहे, अण्णा प्लीज, अण्णा प्लीज काहीतरी करा, मी नाही जेलमध्ये जाऊ शकत, हे फिंगरप्रिंट कसे काय आले, अण्णा काय घडलं हे सगळं, हा सरंजामे कसा फिरला? आणि महिपतला सुद्धा आता कळत नसतं की हे नक्की काय झालेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता ॲडव्होकेट सरंजामे हे आता त्या दिशेने यायला लागतात आणि त्यानंतर ते सरंजामे कोर्टासमोर जे काही आहे ते आता सगळं सांगणार. तोपर्यंत दामिनी म्हणते, हे सगळं खोटं आहे, मी सांगते ना की आधीचे रिपोर्ट जे काही आहेत तेच खरे आहेत. अर्जुन सुभेदार कोर्टाची दिशाभूल करतायत, यांच्याकडे कोणताही पुरावा नाहीये म्हणून पुरावे मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करतायत. आधी जे काही रिपोर्ट आम्ही दिले त्या रिपोर्टवरती फक्त मधुकर पाटलांचे ठसे होते आणि मधुकर पाटीलच या सगळ्यात दोषी आहेत असं म्हणत ती आपल्या मतावरती ठाम असताना मग मात्र अर्जुन सुद्धा आपल्या मतावरती ठाम असतो आणि तो ॲडव्होकेट सरंजामे यांना बोलवतो. ॲडव्होकेट सरंजामे आल्यावरती कोर्टात एकच आता स्तब्धता येते. नक्की काय हे उत्तर देणार किंवा सरंजामे नक्की काय सांगणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. सरंजामे आता विटनेस बॉक्समध्ये येतात आणि अर्जुन सांगायला लागतो, हा तुम्ही फॉरेन्सिक डिपार्टमेंटचा रिपोर्ट बघितलात आणि याआधी तुम्ही इन्चार्ज असताना जो रिपोर्ट दिलात तो, या दोघांपैकी ऑथेंटिक आता इकडे हे कोणतं आहे हा रिपोर्ट तुम्हीच कोर्टाला सांगा, ज्याच्यावरून कोर्टाला आता इकडे व्यवस्थित दिशा मिळेल. असं म्हटल्यावरती मग आता सरंजामे सांगतात, आत्ता जो अर्जुन सुभेदार यांनी रिपोर्ट सबमिट केलाय तोच ओरिजिनल आहे आणि तो मीच त्यांना दिलाय. म्हणजे काही वर्षापूर्वी तो रिपोर्ट आला होता. पण यावरती अर्जुन म्हणतो, पण मग तुम्ही रिपोर्ट चुकीचे का दिलेत? यावरती मग आता सरंजामे सांगायला लागतात, त्यावेळेला आरोपीचे म्हणजे साक्षी शिकरे हिचे वडील महिपत शिकरे यांनी माझ्यावरती दबाव टाकला होता, मला धमक्या दिल्या होत्या आणि माझ्याकडून हे सगळं करवून घेतलं होतं. त्यावेळेला मी या सगळ्या म्हणजे ह्याच्यामध्ये इतका अडकलो होतो की मला त्यातून बाहेर पडण्यासाठी त्यांची मदत करणं गरजेचं होतं. पण आत्ता माझं मन मला खात आहे आणि त्यामुळे कुठेतरी सत्याच्या बाजूने साथ देण्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. असं म्हटल्यावरती कोर्टामध्ये झटक्यात केस सॉल्व्ह झालेली असते आणि म्हणून मी हे सगळे रिपोर्ट बदलले. यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, कोर्टाला तुम्ही यातले दोघांपैकी खरे रिपोर्ट कोणते हे परत एकदा सांगाल का? यावरती सरंजामे म्हणतात, हो, मी कोर्टाला सांगू इच्छितो, जे रिपोर्टवरती साक्षीचे फिंगरप्रिंट आहेत तेच रिपोर्ट खरे आहेत आणि तेच रिपोर्ट 2 वर्षापूर्वी माझ्याकडे आले होते. पण त्यानंतर दिलेल्या धमकीमुळे मी आता मॅन्युपुलेट रिपोर्ट करण्यामध्ये चुकीचं काम केलेलं आहे आणि हे सगळं माझ्याकडून घडलंय हे मी कबूल करतो. म्हणजे हे सगळं महिपत शिकरे यांनी घडवून आणलेलं आहे. असं म्हणत आता तर कोर्टासमोर सगळंच क्लिअर झालेलं असतं. कोर्टासमोर आता कोणतीही गोष्ट राहिलेली नसते आणि त्यामुळे साक्षीचे फिंगरप्रिंट सापडल्यामुळे साक्षी या सगळ्यामध्ये दोषी आहे हे सुद्धा कोर्टासमोर आलेलं असतं. सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. या अशा गोष्टी घडल्या असतील किंवा असं काही घडलं असेल हे कोणालाही वाटत नसतं. आणि त्यानंतर मग आता इकडे दामिनी सांगते, अर्जुन सुभेदार हे माझ्या क्लायंटला अडकवण्यासाठी खोट्यावरती खोटं बोलत आहेत. यावरती मग अर्जुन सांगायला लागतो, आता हे जे पुरावे सादर केलेत याच्यावरून अजून काय सिद्ध होतं? त्यावरती मग आता जज साहेब सांगतात की एकंदर बघता फोनचे लोकेशन, पेंडंट, ते प्रीती बुटीकचं कार्ड आणि त्यानंतर शेवटची साक्ष म्हणजे ते फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे खरे रिपोर्ट. या रिपोर्टनुसार साक्षी शिकरे ह्या खुनी या कॅटेगरीमध्ये येऊ शकतात. त्या दृष्टीने त्यांची चौकशी केली जाते आणि या संदर्भात अजून जास्त पुरावे सादर करण्यासाठी अर्जुन सुभेदार यांना एक तारीख दिली जाईल. या तारखेला त्यांनी फायनल पुरावे सादर करावे आणि त्यानंतर साक्षी शिकरे ही दोषी आहे हे सिद्ध होईल आणि त्यासाठी अर्जुन सुभेदार यांना अजून एक तारीख दिली जाते. त्या तारखेपर्यंत त्यांनी हे पुरावे आणावे. असं म्हणत आता साक्षीला खुनीच्या कॅटेगरीत टाकलेला आहे. शेवटचा पुरावा आणि साक्षी फाशीवरती. हे सगळं सगळं कसं घडणार, अर्जुन शेवटचा निर्णायक पुरावा काय देणार हे येणाऱ्या भागातच कळणार.